चल हल्ला बोल या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डानं नोटीस पाठवली आहे. चित्रपटातून कवी नामदेव ढसाळ यांची कविता हटवण्याची सूचना सेन्सॉरनं चित्रपटाच्या टीमला केली आहे. तसंच कविता हटवल्याशिवाय चित्रपट प्रदर्शित करण्याची परवानगी मिळणार नसल्याचंही स्पष्ट केलं. दरम्यान सेन्सॉरच्या निर्णयावर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. सेन्सॉर बोर्डाने मराठीचा अपमान केला असल्याचा आरोप अंबादास दानवेंनी केलाय. बघूया. नामदेव ढसाळांचं सेन्सॉरला वावडं, ढसाळांच्या कवितेला सेन्सॉरची कात्री, सिनेमातून कविता काढण्याच्या सेन्सॉरच्या सूचना.
दर्ग्याच्या वाटेवर लीक झालेला सूर्य विजत गेला रात्रीच्या मिठीत, तेव्हा जन्मलो मी फुटपाथवर. चिलबटलेल्या चिरगुटात आणि झालो अनाथ. मला जन्म देणारी गेली आकाशीच्या बाप्पाकडे. फुटपाथी भूतांच्या त्रासाला कंटाळून लुगड्यातला अंधार धुण्यासाठी.
विद्रोही कवी म्हणून नामदेव ढसाळांची ओळख होती. प्रस्थापितांना आपल्या कवितांच्या माध्यमातून सवाल विचारणाऱ्या ढसाळांच्या कवितांचं सेन्सॉर बोर्डालाही वावडाय की काय असा प्रश्न निर्माण झालाय. चल हल्ला बोल या मराठी सिनेमातील नामदेव ढसाळांच्या कवितेला सेन्सॉरनं कात्री लावली आहे.
पद्मश्री महाकवी नामदेव ढसाळ यांची कविता आहे. ही कविता सेन्सॉर बोर्ड सांगतं की काढून टाका. आणि जेव्हा आम्ही डिबेटसाठी ऑफिसर सोबत गेलो तेव्हा रेवणकर ऑफिसर आणि सय्यद रबी हाशमी ऑफिसर यांनी नामदेव ढसाळांची कवितेमध्ये अश्लीलता आहे, शिव्या आहेत, म्हणून त्या कविता सिनेमातून काढा म्हणून सांगितलंय. आम्ही त्यांना नामदेव ढसाळ कोण आहेत, त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे, त्यांच्या कवितांना पुरस्कार मिळालेला आहे, त्यांच्या कविता अनेक भाषांमध्ये ट्रान्सलेट झालेल्या आहेत, अनेक युनिव्हर्सिट्यांमध्ये त्या शिकवल्या जातात. तर तुम्हाला नामदेव ढसाळ माहीत आहेत का? त्यावर ऑफिसर उद्धटपणाने म्हणतात की कोण नामदेव ढसाळ, हम नामदेव ढसाळ को जानते नहीं है. अशा पद्धतीने त्यांचं उत्तर आहे. म्हणून आता आम्ही रिवायझिंग कमिटीकडे हा सिनेमा दिलेला आहे, परंतु रिवायझिंग कमिटी सुद्धा ह्या सिनेमाकडे लक्ष देत नाहीये.
शाहीर संभाजी भगत यांनीही सेन्सॉर बोर्डाच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे.
चल हल्ला बोल नावाचा एक चित्रपट येत आहे आणि तो सेन्सरमध्ये अडकलेला आहे. त्याच्यामध्ये नामदेव ढसाळ यांची एक कविता आहे, ती कविता काढून टाका असं सेन्सॉरचं म्हणणं आहे. त्यावर त्या चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी सेन्सॉरला विचारलं की का, तर ते म्हणाले की याच्यामध्ये शिवाय वगैरे आहेत किंवा अश्लील आहे वगैरे वगैरे. तर ते म्हणाले नामदेव ढसाळांची कविता आहे, आपल्याला नामदेव ढसाळ माहिती आहेत का? ते म्हटले कोण नामदेव ढसाळ, आम्ही त्यांना ओळखत नाही.
कवी नामदेव ढसाळांच्या कवितांवर आक्षेप घेणं हा त्यांच्या कवितांचा आणि मराठी भाषेचा अवमान असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केलाय.
नामदेव ढसाळ कोण या राज्याच्या सेन्सॉर बोर्डाला माहिती नसेल तर मला वाटतं हे सेन्सॉर बोर्ड कोण आहे हा प्रश्न निश्चित आहे. असं सेन्सॉर बोर्ड ज्याला नामदेव ढसाळ माहीत नाही, ज्याला मराठी भाषा माहीत नाही, ज्याला नामदेव ढसाळांच्या कविता माहिती नाही, असा सेन्सॉर बोर्डाचा माणूस असणं मला वाटतं त्या सेन्सॉर बोर्डाचा अपमान आहे. नामदेव ढसाळांचा हा अवमान आहे, जी क्रांती निर्माण झाली त्याचा अवमान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मराठी भाषेचा अवमान आहे. आणि हा मराठी भाषेचा अवमान राज्य सरकार सेन्सॉर बोर्डाच्या माध्यमातून करतं.
चल हल्ला बोल हा सिनेमा 1975च्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवर आधारित आहे. त्यामुळे सेन्सॉरनं कविता कापण्याविषयी नोटीस का पाठवली याबाबत सेन्सॉरशी चर्चा करणार असल्याचं मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय.
नाही, मी आत्ताच त्यांच्या नामदेव ढसाळांच्या जीवनावर जो चित्रपट येतोय त्यांच्या दिग्दर्शकांशी आत्ता मी बोललो. त्यांचं म्हणणं असं आहे की 1971 ते 1975 मध्ये जी काही मुवमेंट युवा क्रांतीनं त्यावेळी केलेली होती ते त्या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे आणि त्या चित्रपटामध्ये नामदेव ढसाळांच्या कविता आहेत. आता सेन्सॉर बोर्डानं त्या कविता का काढून टाकल्या आहेत हे अजून मी त्यांच्याशी चर्चा केलेली नाही, पण मी त्यांच्याशी सविस्तर चर्चा करेन. आणि त्यांनी कशासाठी नोटीस पाठवली, कारण त्याचा उल्लेख नोटीस असा करण्यात आलेला आहे, तर नोटीस कशासाठी पाठवली हे देखील विचारणा आम्ही नक्की करू.
विस्थापितांचा आवाज असलेल्या नामदेव ढसाळांच्या कविता सेन्सॉरला का आक्षेपार्ह वाटल्या याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. सेन्सॉर बोर्डाला नामदेव ढसाळ माहिती नाहीत का असा प्रश्न साहित्य आणि सामाजिक वर्तुळातून विचारला जातोय. मिलिंद सागरेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas, Mumbai.